नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मुटे आणि ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. soyabean पिकासाठी शेवटची फवारणी आपल्याला घ्यायची, जेणेकरून तुमच्या soyabean उत्पादनामध्ये दोन क्विंटलचा उतारा जास्त येणार आहे. आणि तसंच soyabean पिकाला जी शेंग फुगण्यासाठी कोणते आपल्याला अन्नद्रव्य द्यायचे आहेत, कोणतं बुरशीनाशक वापरायचं हे सुद्धा सांगणार आहे. ही फवारणी तुम्हाला घेणंच गरजेचं आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा फायदा करा. सर्वात आधी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या चॅनलला किंवा तुमच्या यूट्यूबवर येत राहतील. तर मित्रांनो सुरू करूया व्हिडिओ. तर आपण बघू शकतात की आता सध्या जी soyabean आहे ती अशा प्रकारची मित्रांनो पूर्णपणे वाद्यात गेली आहे आणि आता सोयाबीनला शेंग भरण्याची स्थिती आहे, म्हणजे पूर्णपणे वाद्यात आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांची soyabean भरलेली असेल, काही ठिकाणी वाद्यामध्ये आहे. अशा वेळेस आपल्याला एक फवारणी घ्यायची, ज्याच्यामुळे तुमची सोयाबीनची जी शेंग आहे ती पूर्णपणे भरून जाईल. आणि एकदा जर शेंग जर पूर्ण जर भरली मित्रांनो तर उतारा तुम्हाला जास्त येणार आहे, म्हणजे कमीत कमी दोन क्विंटल तुमचा ॲव्हरेज वाढणार आहे. तर आपल्याला अशा वेळेस खत वापरायचं आहे तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास, दोन्हीपैकी कुठलंही एक विद्राव्य खत तुम्हाला घ्यायचं आहे. कुठल्याही कंपनीचं घ्या, कंपनी आपल्याला मॅटर करत नाही. पांढऱ्या कलरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं विद्राव्य खत येतं. सुट्ट्या जे सुट्टं असतं मित्रांनो ते स्वस्तामध्ये भेटतं, तर सुट्टंच घ्यायचं आहे आपल्याला. ही फवारणी मित्रांनो फार महाग नाही, एक पाच सहाशे रुपयातच तुम्हाला एकरभरची फवारणी होणार आहे. तर तेरा झिरो पंचेचाळीस तुम्हाला एक लिटरला पाच ग्रॅम वापरायचे, तुमच्याप्रमाणे तुमचा किती पंप असेल त्याप्रमाणे घ्या. याचा फायदा काय होणार आहे मित्रांनो, पंचेचाळीस टक्के पोटॅश असल्यामुळे किंवा पन्नास टक्के पोटॅश असल्यामुळे तुमची शेंग जी आहे सोयाबीनची साईज ती चांगली भरणार आहे आणि कुठे जे बा बारीक दाणे राहिले ते सुद्धा रिकवर होऊन जातील आणि तुम्हाला उत्पादनामध्ये दोन क्विंटलचा उतारा जास्त येईल. त्यानंतर मित्रांनो पुढची एक स्टेज येते, ती म्हणजे काय की soyabean पिकाला शेंग भरण्यासाठी एकतर दोन जे सूक्ष्म अन्नद्रव्य ते गरजेचे असतात. त्यामध्ये एक आहे मित्रांनो बोरॉन, वीस टक्के बोरॉन बाजारामध्ये भेटतं, त्याची एक तुम्हाला गरज असते, मॅग्नेशियम सल्फेटची गरज असते. तर आता हे दोन वेगळे घ्यायचे, परत त्यांचा खर्च जास्त वाढणार आहे, हे करायची गरज नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचं चिल्टेड मायक्रोन्यूट्रन तुम्हाला बाजारामध्ये भेटतं, हे तुम्ही घेतलं तरी चालतं. म्हणजेच काय तर पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी आहे किंवा इतर कुठलेही घ्या, पण चिल्टेड घ्या. त्याच्यामध्ये बोरॉन घटक असला पाहिजे, मॅग्नेशियम असला पाहिजे आणि झिंकसुद्धा महत्त्वाचा आहे. ह्या जर मुष्ट मित्रांनो तुम्ही जर गोष्टी घेताल तर तुमच्या soyabean पिकाला जरी पिवळापणा पडलेला असेल तो सुद्धा दूर होईल आणि अन्नद्रव्याची जी गरज असते सूक्ष्म अन्नद्रव्याची ती पूर्ण होईल. तुम्हाला दोन क्विंटलचा जो मी म्हणतोय तो उतारा जास्त येईल. म्हणजे आपण सोयाबीनमध्ये ॲव्हरेज जे धरले कमीत कमी बारा क्विंटल, जास्तीत जास्त पंधरा क्विंटल, त्यासाठी ही स्टेज किंवा ही फवारणी गरजेची आहे. आता सूक्ष्म अन्नद्रव्याचा म्हणजे विषय झाला. त्यानंतर मित्रांनो एक अडचण आहे अजून काय की भरपूर शेतकऱ्यांच्या मला फोन आले की आमची सोयाबीनची जी शेंग आहे मित्रांनो त्याला होल पडल्यासारखे झाले तर किंवा सोयाबीनची शेंग गळून पडायला लागली. तर अशा वेळेस काय करायचं, हा जो रोग आहे मित्रांनो हा बुरशीजन्य रोगामुळे येतो. तर बुरशी तुम्हाला घेताना हारू नावाचं तुम्हाला भेटतं, तुम्ही याच्यातलं कंपनीवर जाऊ नका, तुम्ही कुठलेही घ्या, घटक आपल्याला महत्त्वाचं. घटक कोणता, ट्युबिक्युनोझॉल दहा टक्के आणि सल्फर पासष्ट टक्के असलेलं तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे. कंपनी कुठलीही घ्या, मी म्हणत नाही हारू घ्या, तुम्ही कुठलीही घ्या, पण हे बुरशीनाशक घ्यायचं आहे जेणेकरून तुमच्या सोयाबीनला जे होल पडले ते होल पडणार नाहीत किंवा जे चालू झालं असेल तिथंच थांबल रोग आणि सोयाबीनची शेंग मात्र कसलीच गळणार नाही, आपल्याला उतारामध्ये घट येणार नाही. त्यामुळे बुरशीनाशकामध्ये हेच वापरायचं आहे. नाही जर भेटलं तर तुम्ही साप सुद्धा घेतलं तरी चालेल, पण काही शेतकऱ्यांनी साप वापरला असेल त्यांनी हारू वापरा, ज्यांनी साप नाही वापरला त्यांनी हारू वापरा, ज्यांनी साप वापरला त्यांनी हारू वापरा. म्हणजे आलटून पलटून कुठल्याही दोन्हीपैकी एक बुरशीनाशक घ्या, पण हे घ्यायचं आहे तुम्हाला, याच्यामुळे तुम्हाला घट येणार नाही उत्पादनामध्ये. त्यानंतर लास्टची जी स्टेज असते मित्रांनो, अशा वेळेस काय होतं, आता सोयाबीन पिकावर कमी प्रमाणामध्ये रसशोषक कीटक असतात, म्हणजे तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, हे एकदम कमी प्रमाणामध्ये असतात. कारण की आता लास्ट स्टेज आहे, हे ज्या गोष्टी असतात रसशोषक कीटकांच्या ह्या सुरुवातीच्या काळामध्ये असतात, पण आळी मात्र शंभर टक्के असते. आता तुम्ही बघू शकता बघा हे पान, ही ही याच्यावरून आळी जी फिरली, पाने खाणारी आळी. आता याच्यासाठी काय आहे, बाजारामध्ये तर महागडे तर भरपूर आहेत आणि दुकानदाराकडे जातात आणि रिझल्ट आणण्यासाठी ॲम्प्लिको घेऊन येतात शेतकरी. इथं शेतकरी फसतो मित्रांनो आणि खर्चाचं आणि उत्पादनाचं कुठं ते ताळमेळ येत नाही आणि त्याला सोयाबीन परवडत नाही. तर आपल्याला काय करायचं, कमी खर्चातलं प्रोपेक्स सुपर म्हणजे प्रोपेनोफॉस घटक असलेलं चाळीस टक्के आणि सायपरमिथेन चार टक्के असलेलं तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं. याच्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकावरले आळी तर जाणार आहे जाणार आहे, रसशोषक कीटक सुद्धा जाणार आहेत. आणि आता ही लास्ट फवारणी असल्यामुळे तुम्हाला इथून पुढे कुठलाही रोग किंवा कीटकांचा रोग, आळीचा रोग येणार नाही. कसल्याही प्रकारची आळी असू द्या, तुमचा येल्लो मोझॅकसाठी जे पांढरी माशीचा प्रकार असतो, जे कीटक असतं ते सुद्धा यांनी कव्हर होतं, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. हे तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं आहे. नाही जर भेटलं तुम्ही इमॅमॅक्टिन सुद्धा घेऊ शकता, दोन्ही स्वस्तातले तर फार महागडा खर्च नाही. तुम्ही जर बघायला गेलात मित्रांनो तर याचं प्रमाण फक्त तुम्हाला एक लिटरला दोन एम एल वापरायचं आहे, जास्त वापरायची गरज नाही. आणि स्वस्तामध्ये ही फवारणी मी जेवढं सांगितलं मित्रांनो, हे फक्त तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयामध्येच एक एकरचा खर्च होऊन जाईल. तर मित्रांनो आपण भरपूर वेळेस शेतकऱ्यांना म्हणलो की आपल्याला उत्पादन काढायचं, तर अशा वेळेस उत्पादनामध्ये मी शेतकऱ्यांना सांगत असतो की हे औषध घ्या, ते औषध घ्या किंवा कीटकनाशक घ्या. त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की तुम्ही हीच कंपनी कशा म्हणता. मित्रांनो तुम्ही कधी पण गोष्ट लक्षात ठेवा, मी कुठल्याही कंपनीचा माणूस नाही, मी सर्वसाधारण एक शेतकरी आणि आपल्याला कंपनी मॅटर करत नाही. त्या जे पण औषध आहे किंवा जे कीटकनाशक आहे त्यातला जो घटक असतो कंटेंट, तो आपल्याला मॅटर करतो. कुठल्याही कंपनीचं घ्या बाजारामध्ये, पण जे स्वस्तात आहे तेच घ्या, आपल्याला कंपनीशी घेणं देणं नाही. काही शेतकऱ्यांना वाटतं की आम्ही आहेत दलाल. मला एक दोन जणांनी कमेंटमध्ये केलं की तुम्ही ह्याच कंपनी शिफारस करतात, तुम्हाला कंपनीकडून किती पैसे भेटले. आई रक्ता शपथ सांगतो, आपण ह्या काळ्या आईवर उभा बसलेलो आहे, एकही रुपयाचं कधी शेतकऱ्याचं नुकसान होऊन देणार नाही. उलटं मी बसवायला आलोय मित्रांनो तर कृषी सेवा केंद्र आणि ज्यांनी शेतकऱ्यांची लूट केली ना त्यांचा आपण बाजारच बसवणार आहे, त्यांचा बाजार थोडक्यात उठवणार आहे. तर तुम्हाला सांगतोय काय, जे स्वतःच बसेल ते घ्यायचंय, कंपनीशी घेणे देणं नाही. दुकानदार तुमच्या किती जवळचा असू द्या, तुम्हाला उधार जरी देत असेल तरी सुद्धा तुम्हाला मी जे सांगितले औषध तेच घेत जा, कंपनी कुठलीही घेत जा, तुमचा फायदा करा. हे जर उत्पादनामध्ये करताल मित्रांनो, आणि शेत शे शेतकरी काय असतो मित्रांनो, शेवटच्या वेळेस विचार करतो की आता कुठं खर्च करायचा. आणि ज्यावेळेस मळणी मित्रांनो येते, मळणी मशीन येते आणि आपण मळायला चालू करतो त्यावेळेस सगळा सोयाबीनचं जे दाणा असतो मित्रांनो तो बारीक निघायला चालू होतो. शेवटच्या स्टेजला जास्त पाऊस काळ झालेला असतो, soyabean पिकाला जमिनीमधून अन्नद्रव्य घेता येत नाहीत. मग अशा वेळेस जर आपण ही कमी खर्चात पाच सहाशे रुपयात जर आपल्याला फवारणी दोन क्विंटल ॲव्हरेज जर वाढत असेल तर घेण्यास काय हरकत आहे मित्रांनो. शंभर टक्के ही जी मी फवारणी सांगतो ही तुम्हाला घेणं गरजेचं आहे. जर ही जर फवारणी स्किप करताल तर तुम्हाला उतारामध्ये दोन क्विंटलची घट येणारच म्हणजे येणारच आहे. ज्या शेतकऱ्यांनी तीन फवारण्या घेतल्या त्यांना कुठे याचा फरक जाणून येणार नाही, पण ज्या शेतकऱ्यांनी दोन फवारण्या घेतल्या त्यांना ही फवारणी घेणं गरजेचं आहे. कमी खर्चातली. तुम्हाला वाटत असेल की आता एवढी soyabean वाढली अशामध्ये चालायचं कसं, हा एक प्रॉब्लेम आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रोन आहे त्यांनी ड्रोननी करा, जर नसेल ड्रोन, ड्रोनचा रिझल्ट पण कमी होतो, तर तुम्हाला गनबूट एक भेटतात मित्रांनो. गनबूट घालायचा आहे, जीन्स पॅन्ट मात्र घालायची आणि तुम्हाला याच्यामध्ये चलून फवारणी करावं लागेल. फवारणी करताना फक्त रिझल्ट चांगला येण्यासाठी तुम्हाला सकाळी फवारणी करा, म्हणजे ज्यावेळेस वारं शांत असतं दहाच्या आतमध्ये किंवा नंतर चारच्या पुढे करा. कडक उन्हामध्ये फवारणी करत जाऊ नका, जे औषध असतात ते रिॲक्शन देतात उन्हाच्या संपर्कात आल्यामुळे. तसंच मित्रांनो स्टिकर वापरायची सवय ठेवा. वातावरण गढूळ असतं, ब खराब असतं किंवा पाऊस येण्याची शक्यता असते, अशा वेळेस तुम्ही साधं स्टिकर वापरा किंवा चांगलं सिलिकॉन भेटतं, दोन्हीपैकी कुठलंही स्टिकर वापरलं तरी तुम्हाला रिझल्ट येणार आहे. पण स्टिकर मात्र वापरा. मी सांगितलेले औषधं घ्या. कुठले औषधं सांगितले ते तुम्हाला एकदा सांगतो. सर्वात आधी तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचं आहे, त्यानं म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नासपैकी एक घ्यायचं आहे. बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट हे दोन वेगळे घेण्यापेक्षा तुम्ही चिल्टेड मायक्रोन्युट्रिएंट भेटतं, त्यामध्ये झिंक असेल, तुम्हाला बोरॉन असेल, मॅग्नेशियम असेल, त्याची एक तुम्हाला फवारणी करायची. म्हणजे चिल्टेड मायक्रोन्युट्रिएंट एक झालं, एक खत झालं, एक सूक्ष्म अन्नद्रव्य झालं. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये तुम्हाला हारूचा जो घटक आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि जे कीटकनाशकामध्ये तुम्हाला प्रोपेक्स सुपर किंवा इमामॅक्टिन दोन्हीपैकी कुठलं एक घ्यायचं आहे. फवारणीचा खर्च बघायला तर सहाशे सातशे रुपयामध्येच तुमची एकरची फवारणी होईल. कारण ही तुम्हाला फवारणी जी आहे ती सोयाबीनवर घ्यायची. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांकडून चॅनल सबस्क्राईब करायला विसरतात आणि त्यांना आपले जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात ते येत नाहीत, त्यामुळे सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.